Shiv Sena Shinde गट प्रभाग क्रमांक 26चे उमेदवार भागवत आरोटे, नयना जाधव, निवृत्ती इंगोले व हर्षदा गायकर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांची जाहीर सभा अंबड सातपूर लिंक रोडवरील भोर टाउनशिप येथे पार पडली. या सभेला माजी खासदार हेमंत गोडसे, संपर्क प्रमुख विजय करंजकर तसेच आमदार किशोर दराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. भागवत आरोटे हे गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेत सक्रिय असून त्यांनी आपल्या कार्यातून स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. यावेळी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सभेमध्ये भागवत आरोटे यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. या जाहीर सभेला हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याच अनुषंगाने प्रभागामध्ये भव्य रॅलीचेही आयोजन करण्यात आले होते.
मी आपल्याला विनंती करणार आहे, शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार आपल्या समोर दिलेले आहेत. अ गटातून निवृत्तीजी इंगोले, ब गटातून माननीय हर्षदाताई गायकर, क गटातून माननीय नयनाताई जाधव, ग गटातून माननीय भगवान भागवतजी आरोटे. हे चारही उमेदवार, पाचवे उमेदवार आपण सर्वजण, सहावे उमेदवार माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सातवा उमेदवार धनुष्यबाण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने कोणाच्याही खोट्या भूलथापांना बळी पडू नका. नाशिक जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. जय हिंद, जय महाराष्ट्र.